शहादा शहरात श्री शिवमहापुराण कथा पूर्वतयारी प्रारंभ. मोहिदा शिवारात आयोजित श्री शिवमहापुराण कथेच्या कथामंडपाचे भूमिपूजन एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान पंडित प्रदीपजी मिश्रा शहाद्यात. शहादा येथील मोहिदा शिवारात आयोजित श्री शिवमहापुराण कथेच्या कथामंडपाचे भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आला. मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे सत्तर एकर जागेत श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील शिहोर येथील पंडित प्रदीपजी मिश्रा श्री शिवमहापुराण कथेचे निरूपण करणार आहेत. या कथेचे आयोजन आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांतर्फे करण्यात आले आहे. रविवारी सकाळी श्री शिवमहापुराण कथा मंडपाचे भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रघोषात प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पाच दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखोच्या संख्येने शिवभक्त उपस्थित राहणार असल्याने कथा मांडव स्थळे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहे. सुमारे पन्नास एकर जागेवर कथामंडप असणार असून संपूर्ण सत्तर एकर जागेचे सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे. उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून त्या दृष्टीने आज कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, शिव महापुराण तथा समितीचे सदस्य श्याम जाधव, अजय गोयल, डॉक्टर शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, सागर कलाल, गौरव वाणी, ज्ञानेश्वर चौधरी, भाऊभाई पाटील, विनोद पाटील, समीर जैन, विनोद जैन, श्याम नायक, सुनील पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, हिरालाल रोकडे, विश्वर पाटील, राजेंद्र अग्रवाल, रमाशंकर माळी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, शिवभक्त, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. K ten news network, Shahada.